नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं. प्रेक्षक हो, bigg boss Marathi season पाच सुरू होण्यासाठी आता खूप कमी काळ राहिलेला आहे आणि त्यामुळेच बिग बॉसच्या मेकर्सनी आता कंटेस्टंटला अप्रोच करून त्यांना कन्फर्म करण्याची जी प्रोसेस आहे त्याला वेग वाढवलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अजून एका अप्रोच्ड कंटेस्टंटबाबत बोलणार आहे. वेल, त्याबद्दल बोलूच, पण त्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा, कारण तुमचा एक एक लाईक आपल्या चॅनलसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो, बोलूयात त्या अप्रोच्ड कंटेस्टंटबाबत. आता कुणाला नेमकं बिग बॉसच्या मेकर्सने अप्रोच केले? तर मित्र आणि मैत्रिणींनो, हिला तुम्ही स्टार प्रवाहावरील एका मालिकेत पाहिलेलंच आहे आणि त्याचप्रमाणे आत्ता रिसेंटमध्ये एक यांचा रियालिटी शो देखील स्टार प्रवाहावरती सुरू होता. वेल, यांच्याबद्दल सांगायचं झालं तर यांचं नाव त्या ठिकाणी आहे फुलाला सुगंध मातीचा फेम I P S कीर्ती जामखेडकर म्हणजेच समृद्धी केळकर. हो मित्रांनो, समृद्धी केळकरला bigg boss Marathi season पाचसाठी मेकर्सकडून अप्रोच करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर रिसेंटमध्ये यांचा एक रियालिटी शो त्या ठिकाणी स्टार प्रवाहावरती सुरू होता, मी होणार सुपरस्टार जोडी नंबर वन. तर याचा महाअंतिम सोहळा आता पार पडलेला आहे, म्हणजे तो शो संपलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आमच्या सूत्रांनी हे देखील सांगितलेलं आहे की यांचे खूप जास्त चान्सेस आहेत बिग बॉसच्या घरात येण्याचे. वेल, आता यांचा होकार येतोय की नकार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. जर यांचा होकार आला तर मी नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की कळवेल. पण मित्रांनो, समृद्धी केळकरला तुम्हाला बिग बॉसच्या घरात पाहायला आवडेल का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचप्रमाणे हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, तसेच प्रत्येक bigg boss प्रेमींपर्यंत आपला हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. मी भेटतो अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.